मित्रांनो नमस्कार, Aagri Lifeच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. यावेळी परत आपण आपल्या जुन्या चिंबोरींच्या व्हिडिओला सुरुवात केली आहे. तोच नेहमीचाच कन्सेप्ट, नेहमीचेच प्रयत्न, पण यावेळेस प्रयत्न यावेळेस चिंबोरी पकडण्यासाठी आपण निघालोय सकाळचं पावणे पाच वाजता. भरतीचा वेळच ती असल्यामुळे आपल्याला तेव्हाच निघावं लागतं. बघूयात आपल्याला किती चिंबोरी मिळतात काय. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, बाकी सगळे डिटेल्स तुम्हाला देत जाईल. सकाळचे पावणे पाच वाजत आलेत, तुम्ही बघू शकता टाईम इथे. सकाळचे पावणे पाच वाजतात आणि तिकडे एकाच्या हातात आहेत, ते माझ्या हातात पण दहा बारा गाडे पगोले आहेत. प्रत्येक गावात त्यांना वेगवेगळं काहीतरी असं नाव आहे. तुमच्या इथे काय सांग बोलतात ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो आपण इथून आता सुरुवात करूयात. हे आपलं इथे शेवटचा पूल असतो, आपण नेहमी इथे आपण शेवटची पगोली टाकतो. यावेळेस आपण इथून सुरुवात करूयात, कारण भरती येताना या बाजूने येईल आणि आपल्या घरापर्यंत आपण असं टाकत टाकत जाऊयात सगळे. टोटल एकोणीस का वीस आपण पगोल्या गाड्या घेतलेल्या आहेत. मित्रांनो काही जण आमच्यातले गवताला घाबरतात, डोकंपर्यंत गवत आहे. हे बघा इथं आता तुम्हाला दाखव, तोंडावर लाईट मार रे माझ्या. हे असं मागे जर गवत बघितलं तर पूर्ण आमच्या डोक्याच्या वरपर्यंत गवत आहे. अशा भागात आम्ही हे बघा तुम्ही बघू शकता गवताची हाईट काय आहे, डोक्याच्या वरपर्यंत गवत आहे. आणि अशा भागात आम्ही आता चिंबोरी पकडायला आलो. हम्म नाही जागा काय रे, खाजवू नकोस असा व्हिडिओमध्ये. हम्म? आपले दोन फंटर पण आपल्या सोबत आहेत. जवळजवळ घरापासून एक किलोमीटर, एक ते दीड किलोमीटरच्या आपण दुरीवरती आलो. हे पगोलं टाकत टाकत, आणि हे दोघं आपल्या सोबतच आहेत मगाचपासून. चला रे, ते बघ आपल्या मागे मागेच ते दोघं येत आहेत. तर इथून जात असताना आपण जिथे पुलावरती जिथे पहिला गारा टाकलेला तिथे आपण येऊन पोचलो. तिथे पाणी पण भरलंय बऱ्यापैकी. हे बघ, असा हा छोटासा चिंबोरा लागलाय. याचा काय आपल्याला घेऊन फायदा नाही खरं तर, म्हणून याला आपण असंच परत सोडून देऊयात. सोड त्याला पाण्यात, नाही तर. हा गाळा आपण परत पुन्हा इथंच टाकून देऊया. थोड्या वेळाने आपण घरी जाऊन येणार आहोत, तेव्हाच हे सगळे आपण एक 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 करून काढत जाऊ. तर फायनली एक छोटासा का होईना, मीडियम साईजचा आहे तो लागलाय.
बिलातनं मरलाय.
पहिली बोनी तर आपली झालेली आहे, आता पुढे बघत जाऊयात किती मिळतात काय. आणि ती पगोली आपण आता परत तिथं टाकली आहे, म्हणजे आपल्या दुसऱ्या फेरीला आपण ट्राय करूयात, लागेल. चलो, छोटा आहे ना, घरची टाकू नको. आता सकाळचे सहा त्रेचाळीस झालेत. आपण सुरुवात केलेली तेव्हा पावणे पाचला वगैरे आपण सुरुवात केलेली आणि थोड्या थोड्यात किती उजेड पडलाय बघा. आता आपण सगळं देऊयात. चलो, शेताच्या बाजूला असलेल्या या खैसात आपण चिंबोरी पकडतोय. पूर्णपणे मागे बघू शकता कशा प्रकारे शेत आहे आणि ह्या बाजूला एक खैस आहे. आणि जी मागे आपण सकाळ सकाळी जी गवताच्या साईडला आपण जे टाकले ते ह्या बाजूला इकडे सगळे असे गवताच्या जागेत आपण पगोले टाकले. तिकडे अजून काढायचे बाकी आहे. तिकडे आपण जवळजवळ दहा पगोले इथे टाकलेले आणि त्या गवताच्या साईडला आठ का नऊ टाकलेले आहेत. टोटल आपण मोजलेले आहेत, अठरा किंवा एकोणीस असण्याचे चान्सेस आहेत. तर आपण बघूयात तिकडे किती मिळतात. इकडे तरी आपल्याला पाचच मिळालेत, त्याच्यात आपल्याला रिटर्न जावं लागतं. इकडे जे दहा आपण पगोल्या काढल्या त्या आपण त्या साईडला टाकणार आहोत. काढता काढता एकाचा लाभ झालाय, पाच होते त्याच्यात एक आता सहावा एक वाढलाय अजून. अशी पगोल्या टाकल्यात, ते गवत किती आहे हे आत्ता तुम्हाला उजेडाचं चांगलं दिसू शकते. या गवतातून आपण मगाशी पगोल्या टाकत टाकत गेलेलो, जे गवत जवळजवळ आपल्या खांद्याच्या लेवलपर्यंत आहे. आणि तिकडे बाजूला खैसाच्या साईडला तर हे गवत पूर्णपणे डोक्याच्या वरपर्यंत जात आहे.
आता पुन्हा एकदा एकाचा एकाचा नाही एकाची वाढ झाली. कुठली तीच मीडियम साईज अशी मगापासून लागते.
आठ
आठ झालेत ना
बाबा म्हातारायला लागला ना.
पुलाच्या इथे आपण आता गाळे टाकले, एक त्या बाजूला पण टाकलं आणि आता पुढे तिकडे आपल्या घराकडे टाकत जाऊया. हा आपला नेहमीचा भाग आहे, या भागाला आपण जास्त करून चिंबोरी टाकत जातो. चिंबोरी नाही तर पगोले. मित्रांनो, हे जे आपले एकोणीस पगोल्या होत्या, एकोणीस गाड्या होते, त्यातलं एक शिल्लक राहिलं आहे आणि हे आपल्या समोर घर आलं आहे. जवळजवळ आपण एक किलोमीटरमध्येच हे एकोणीस गाडे बसवले. समोर तुम्हाला तिकडे धुका दिसत असेल, कशा प्रकारे धुका आहे
तुला काय येऊ नका, तुला काय येऊ नका,
बघूया. आणि
तुला काय साधा सुद्धा येऊ नका.
इथे हा शेवटचा आपण आता इथे टाकलाय आणि हे आधीचे आठ. आता या एकोणीस मधून आपल्याला नंतर किती मिळतात ते बघायचं. आता थोडा वेळ वाट बघूयात आपण, थोडा आता घरी जाऊयात, चहा वगैरे घेऊयात आणि मग बाकीची प्रोसेस. आणि या पुलावरती आपण बराच वेळ बसून वाट बघितली. आता ही भरती ओहोटीकडे चालली आणि आता हा इकडचा शेवटचा, इथून आपण मग पुढे त्या साईडला सगळे आपल्या घरापर्यंत टाकत घेऊया. आता इथून आता हे काढत घेऊयात, बघूया त्याच्यात काय मिळतंय काय. काय आहे काय नाही ना. आजचं आपल्या नशिबाला सध्या तरी आठ का नऊ लागलेली आहे. पुढे आता हे आपण काढत जाऊयात, किती काय लागतात बघूया. इथून आपण दोन तर हे घेतलेत, पुढे आपण या साईडला टाकले, आता ते बघत जाऊया. मित्रांनो, तुम्हाला अजून एक काहीतरी याच्यात दाखवतो. हे बघा, ही असते, काय बोलतात रे याला,
बोसकी.
ही बोसकी असते. ती म्हणजे एका साईडला अशी तुम्हाला जाळासारखी दिसेल, पण खाली ती अशी बारीक बारीक निमुळती होत गेलेली असते आणि मग पाण्याच्या भरतीने जी येणारी मच्छी असते ती मग ती ह्याच्यात अडकत जाते. नेक्स्ट व्हिडिओ आपण ह्याची सुद्धा ट्राय करूयात की बोसकीमध्ये मच्छी कशी अडकते आणि ती कशी काढली जाते, किती साईजपर्यंत असते हे पण दाखवण्याचा प्रयत्न करूयात. आता तरी आपण या चिंबोरी येत आहेत ती बघूयात किती येत आहेत. शेवटचे एक दोन राहिलेत, बाकी सगळे जवळजवळ आपण घेतलेत. सोळा सतरा तरी ते हातात आहेत. टोटल आपण एकोणीस टाकले होते. आता इथे असतील एक दोन किंवा तीन असतील शिल्लक. आपण पुलावरच आपल्या इथे दोन टाकलेत, त्याच्यात हे आठच आपल्याला मिळालेत. आज जास्त काय मिळालं नाही.
ही जी बोसकी लावली जाते त्याच्याचने सुद्धा ते अडवू शकतात. तर मित्रांनो फायनली आपले सगळ्या पगोल्या काढून झाल्यात. ही फेरी वाजली आहे. आठ चिंबोरी आहेत. हे व्हिडिओ इथंच संपवत आहे. व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. यापुढे आम्ही अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. तुम्हाला जर कुठली व्हिडिओ पाहिजे असेल तर ती तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सध्यापुरता धन्यवाद.